नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हे पहिलं अधिवेशन आहे या महायुती सरकारचं, कारण तिघं एकत्रित येऊन लढले, जिंकले आणि सत्तेमध्ये आले. मग ते पहिलं अधिवेशन आहे आपल्या तिसऱ्यांदा परत एकदा शपथ घेतलेल्या मुख्यमंत्र्यांचं, देवेंद्र फडणवीस यांचं. पहिल्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणाऱ्या एकनाथ शिंदे यांचं सुद्धा पहिलं अधिवेशन आणि सलग सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या अजित पवारांचं सुद्धा हे पहिलं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन जे सुरू झालेलं आहे 16 डिसेंबरपासून. 16 डिसेंबरपासून सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये बोलणार आहोत म्हणजे काय घडतंय आणि काय घडणार आहे आणि काय यात घडायला पाहिजे याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. आपण दिव्यांगांच्या फायद्याच्या बाबतीत किंवा दिव्यांगांना कसं दुर्लक्षित केलं जातं याबद्दल तर बोलणार आहोतच, पण हे जे अधिवेशन सुरू आहे त्याच्याबद्दल पहिला सुरुवातीला बोलून घेऊया आपण. तर 15 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. म्हणजे 15 डिसेंबरच्या आधी तीनच मंत्री आपल्या राज्यासाठी काम करत होते, एक म्हणजे मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री. तर या आता मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे. जवळपास 39 आमदारांनी मंत्रिपदाचा शपथ घेतला आहे. त्याच्यामुळे तर सगळ्या खात्यांना मंत्री मिळालेले आहेत. म्हणजे मग समाज कल्याण असू दे किंवा अर्थ खाता असू दे किंवा जे काय वैयक्तिक परिवहन खाता असू दे, सगळेच खाते म्हणजे शिक्षण खातं असू दे, सगळ्या खात्यांना मंत्री मिळालेले आहेत आता. तर यामध्ये आता या अधिवेशनामध्ये काय घडणार आहे, तर महायुतीचं ठरलंय की कमीत कमी 20 विधेयक या पटलावरती आणायचे. म्हणजे जे नागपूरमध्ये अधिवेशन चालू आहे, हिवाळी अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये 20 विधेयक ही पटलावरती मांडायची, म्हणजे विधानसभा अध्यक्षांसमोर मांडायची आणि त्याला मंजुरी करून घ्यायची. मंजुरी करून घेण्यासाठी कोणतेही अडथळे येतील असं मला तरी काही वाटत नाही, कारण विरोधी पक्षात फक्त 50 उमेदवार आहेत किंवा 50 आमदार आहेत आणि इकडे मात्र जवळपास 200 ते 230 आमदार, 230 ते 238 आपण म्हणू शकतो आमदार आहेत. तर 238 हे 50पेक्षा 4 पटीने म्हणू किंवा 4.5 पटीने जास्त होतात. त्याच्यामुळे त्यांचं विरोधात किती जरी मतदान झालं तरीसुद्धा जे काही विधेयक आहेत तर ते मंजूर होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर चांगली गोष्ट आहे. परत याच्या उपर अजून चर्चा भरपूर साऱ्या गोष्टींच्या आहे की लाडक्या बहीण योजनेचे जे काही 2100 रुपयाचा हप्ता वाढवून देणार म्हणून, ते बाकीच्या ज्या काही शेतकऱ्यांची कर्जमाफी वगैरे असं ते सगळं चालू आहे यामध्ये. पण यामध्ये अजून काय घडायला पाहिजे हे आपण बोलणार आहोत. म्हणजे या 288 आमदारांनी कुणीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण हे 20 किंवा बाकी 20 विधेयक असू देत किंवा बाकीच्या गोष्टी या ठरलेल्या आहेत, म्हणजे सत्ताधारी पार्टीच्या असू देत किंवा विरोधी पार्टीच्या ठरलेल्या आहेत की काय करून घ्यायचा, पण काय करून घ्यायचं ठरलं नाही ते केलं पाहिजे, याबद्दल आपण आता बोलणार आहोत.
तर किमान समाज कल्याण मंत्री असतील किंवा दिव्यांग मंत्रालयाचे मंत्री, नवनिर्वाचित मंत्री कोणीही कोण पण होईल ते आता आज उद्या डिसाईड होतील ते, किंवा मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी किमान दिव्यांगांसाठी एक विधेयक आणलं पाहिजे. या आधी आणलेले आहेत यांनी विधेयक, म्हणजे ज्यावेळेला मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील यांनी विधेयक दिव्यांगांसाठी आणलेले आहेत, आम्ही नाही म्हणत नाही, पण ते विधेयक असे विधेयक होते की ते फक्त ठराविक दिव्यांगांसाठी मदतगार होते. म्हणजे मध्ये खेळाडू, म्हणजे दिव्यांग खेळाडू असतील त्यांना, किंवा सरकारी कर्मचारी आहेत जे दिव्यांग कोट्यातून सरकारी कर्मचारी झालेले आहेत त्यांना, किंवा मग शिक्षण घेणाऱ्या थोड्या बहुत असे ठराविक विधेयक आलेले आहेत. पण सर्वसामान्य दिव्यांग जे 30तले आहेत, 40तले आहेत, 50तले आहेत, या दिव्यांगांना जो फायदा व्हायला हवा होता किंवा सर्वसामान्य दिव्यांगांना आपण सोप्या भाषेत म्हणायचं गेलं तर सर्वसामान्य दिव्यांगांना फायदा होईल असं विधेयक अजूनपर्यंत आलेलं नाही आहे किंवा आलं पाहिजे. आत्ता या 20मध्ये एक ॲड झालं तरी सुद्धा काय इतकं मोठी गोष्ट घडणार नाही, उलट चांगली गोष्ट घडेल की एखादं विधेयक दिव्यांगांसाठी आलं तर दिव्यांगांनाही थोड्या बहुत समस्या कमी होतील, त्याच्यामुळे ही एक गोष्ट झाली पाहिजे. परत या अधिवेशनामध्ये चांगले चांगले निर्णय दिव्यांगांसाठी झाले पाहिजेत, ते ठराविक मी सांगतो आत्ता. तर तेही त्यासाठीही पहिला कसं होतं, या आधी म्हणजे 2024च्या आधी दिव्यांगांसाठी भांडणारा एक व्यक्ती तिथं कायम असायचा, जवळपास 20 वर्ष तो दिव्यांगांसाठी भांडत होता तिथं, ते म्हणजे बच्चूभाऊ कडू. तर आता बच्चूभाऊ कडू नाही आहेत म्हणून या 288 आमदारांना मला विनंती करावी लागते की तुम्ही निदान एक काही सगळे 288 म्हणत नाही मी, खरं तर 288 आमदारांनी भांडलं पाहिजेच, पण बाकीचे आपल्या आपल्या मतदारसंघातील गोष्टी असतात त्याच्यामुळे ते या इकडे द्यायला वेळ तुम्हाला मिळत नसेल, पण काही निदान एक 15-20 आमदारांनी तरी दिव्यांगांसाठी एक 4 शब्द तरी, किमान 4 शब्द प्रत्येक आमदारांनी 4-4 शब्द जरी बोललं तरीसुद्धा काही गोष्टी घडू शकतात. देवेंद्र फडणवीस जी यांच्या लक्षात येऊ शकतात, एकनाथजी शिंदे यांच्या लक्षात येऊ शकतात, अजित पवारांच्या लक्षात येऊ शकतात आणि विधानसभा अध्यक्षांच्या सुद्धा लक्षात येऊ शकतात की काही गोष्टी दिव्यांगांसाठीही केल्या पाहिजेत किंवा आपण या अधिवेशनामध्ये दिव्यांगांसाठी काही गोष्टी घेतलेल्या नाही आहेत. तर त्या गोष्टी म्हणजे आमदारांना जरी माहीत नसतील कोणत्या गोष्टी आपल्याला विधानसभा ज्या अधिवेशनामध्ये मांडल्या पाहिजेत, म्हणजे आता नागपूरमध्ये अधिवेशन जे चालू आहे त्या अधिवेशनामध्ये मांडल्या पाहिजेत, तर त्या माहीत जरी नसतील तरीसुद्धा आम्ही माहिती करून देतो. पहिलं म्हणजे 6000 पेन्शन झाली पाहिजे दिव्यांगांसाठी, आणि यासाठी भाजपच्या आमदारांनी आवाज उचलला पाहिजे किंवा भाजपच्या आमदारांनी निवेदन दिलं पाहिजे. कारण का तर बाकीचे जे काही भाजपचे राज्य, भाजप जिथे मुख्यमंत्री भाजपचा आहे तिथे जवळपास 3000, 5000, 6000, 9000 पर्यंत पेन्शन दिली जाते. मग निदान महाराष्ट्रात 6000 तरी देवेंद्र फडणवीस यांनी पेन्शन दिली पाहिजे आपल्याला. त्यासाठी भाजपच्याच आमदारांनी निवेदन या अध्यक्षांपर्यंत किंवा मुख्यमंत्र्यांपर्यंत दिलं पाहिजे. दुसरं म्हणजे परिवहन खात्याला दिलं पाहिजे. ST प्रवासात बाकीच्या राज्यांमध्ये ST प्रवास फ्री आहे दिव्यांगांना. मग गुजरात शेजारचं आपलं गुजरात घेऊ शकतो किंवा कर्नाटक घेऊ शकतो किंवा गोवा घेऊ शकतो किंवा मग लांबचं दिल्ली घेऊ शकतो, बिहार घेऊ शकतो, UP घेऊ शकतो. या सगळ्या राज्यांमध्ये दिव्यांगांना ST प्रवास फ्री आहे. आपल्या राज्यात ही एकनाथजी शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला 80 वर्षावरील लोकांना ST प्रवास फ्री दिलेला आहे. मग तसाच जर दिव्यांगांनाही दिला पाहिजे. आता ह्या अधिवेशनामध्ये हाही निर्णय झाला पाहिजे. तिसरं म्हणजे अंत्योदय. काही राज्यांमध्ये भाजप जिथे सरकार स्थापन केलेले आहे तर तिथं अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये दिव्यांगांना सरसकट सामील करून घेतलेला आहे. मग तसंच महाराष्ट्रातही घेतलं पाहिजे. असा निर्णय देवाभाऊंनी आपल्या घेतला पाहिजे की दिव्यांगांना अंत्योदयचे जे काही लाभ आहेत तर ते लाभ दिले जातील म्हणून. परत आता नवीन कोण शिक्षण मंत्री होतील ते त्यांना म्हणजे ते चंद्रकांतदादा पाटील ही होऊ शकतात किंवा दुसरं कोणी येऊ शकतं, कारण आता दीपक केसरकर तर होऊ शकत नाहीत, त्याच्यामुळे कारण त्यांना मंत्रिपदाची शपथ दिलेली नाही आहे. तर जे कोणी होतील तर त्यांनीही शिक्षणामध्ये सुद्धा दिव्यांगांना आरक्षण मिळण्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत. कारण बाकीच्या समाजाला जसं शिक्षणामध्ये आरक्षण आहे, म्हणजे आज OBC समाज असेल, इतर मागासवर्गीय असेल, SC NT असतील किंवा अल्पसंख्याक समाजाला सुद्धा एक सर्टन लिमिटेडपर्यंत तिथं आरक्षण दिलं जातंय, मग तसंच दिव्यांगांनाही आरक्षण दिलं पाहिजे. म्हणजे दिव्यांगालाही वाटतं, एखाद्या दिव्यांग व्यक्तीलाही वाटतं की मीही इंजिनियर बनावं, मीही डॉक्टर बनावं, मीही MBBS बनावं किंवा मलाही पायलट बनायचं आहे, अशा भरपूर साऱ्या त्याच्याही इच्छा आकांक्षा असतात. तर त्याला हे जे काही तिथं आरक्षण नसल्यामुळे त्याला जास्तीची फी भरावी लागते आणि ती फी अफोर्ड करू शकत नाही, तो भरू शकत नाही, त्याच्या घरचे भरू शकत नाहीत. त्याच्यामुळे त्याला आर्ट्स किंवा कॉमर्स घेऊन त्याचं जे काही आहे ते शिक्षण पूर्ण करावं लागतं आणि कुठेतरी छोटी मोठी नोकरी करत राहावी लागते. त्याच्यामुळे शिक्षणामध्ये सुद्धा दिव्यांगांना आरक्षण ठोस दिलं पाहिजे. परत अजून एक खास विनंती मला देवाभाऊंना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना करायची आहे की जसं बाकीच्या समाजांना सगळीकडे आरक्षण आहे, म्हणजे OBC समाजाला शिक्षणापासून ते नोकरीपर्यंत आणि रिटायरमेंटपर्यंत किंवा प्रमोशनपर्यंत आरक्षण आहे किंवा राजकारणामध्ये आरक्षण आहे, तसंच दिव्यांगांना सगळीकडे आरक्षण समान दिलं पाहिजे. कारण दिव्यांगांनाही नोकरीमध्ये फक्त आरक्षण आहे पण शिक्षणामध्ये नाही आहे, व्यवसायामध्ये नाही आहे किंवा जे काही प्रमोशन होतं त्यामध्ये नाही आहे किंवा ग्रॅज्युएटीमध्ये नाही आहे, कशातच नाही आहे. त्याच्यामुळे तिथंही दिव्यांगांना आरक्षण हे दिलं पाहिजे, ही एक विनंती होती. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे अजून मुद्दे आहेत पण हे महत्त्वाचे मुद्दे होते. यातला शेवटचा मुद्दा म्हणजे देवाभाऊंनी किंवा देवाभाऊंच्या मंत्रिमंडळाने म्हणू शकतो की आपण त्यांच्या हातात आहे की राज्यपाल कोट्यातून 6 आमदारांना नियुक्ती द्यायच्या. तर जे यादी देतील देवाभाऊ, जे यादी देतील ती यादी राज्यपाल मंजूर करतात. त्यामुळे माझं एक सांगणं होतं देवाभाऊंना की 6 आमदारापैकी एक आमदार विधान परिषदेवरती दिव्यांग जावा. दिव्यांगांचा प्रतिनिधित्व करणारा नाही तर तो दिव्यांग असलेला जावा, कारण त्याला दिव्यांगाच्या जाणीवा, दिव्यांगाच्या समस्या, दिव्यांगाला ज्या काय अडचणी येतात किंवा दिव्यांगाला काय गरजेचं आहे ते त्याला स्वतःला जास्ती प्रमाणात चांगला माहीत असल्याकारणाने तो तिथं आवाज उचलू शकतो, तो तिथं मागण्या मांडू शकतो आणि तो त्याचं दिव्यांग समाजासाठी न्याय मिळवून घेऊ शकतो. जसं तुम्ही देवाभाऊंनी धनगर समाजाला न्याय देण्यासाठी विधान परिषदेवरती पडळकरांना घालवलं होतं किंवा OBC समाजासाठी OBC समाजाचं नेतृत्व करणाऱ्या पंकजा मुंडेंना घालवलं होतं विधान परिषदेवरती. तसंच अजित पवारांनी सुद्धा धनंजय मुंडेंना घालवलं होतं. परत मिटकरी साहेब जे वारकरी संप्रदायाचे असतील किंवा मराठा समाजाचं नेतृत्व करतात तर त्यांना तिथं विधान परिषदेवरती अजित पवारांनी घालवलं आहे. असे भरपूर सारे आहेत. तर तसंच दिव्यांगांचंही प्रतिनिधित्व करणारा एक दिव्यांग व्यक्ती जर विधान परिषदेवरती जाईल तर दिव्यांग समाजाचं थोडं भलं होईल, एक निर्मळ आशा आहे किंवा अपेक्षा आहे. त्याच्यामुळे देवाभाऊंनी हेही करावं आणि या अधिवेशनामध्ये दिव्यांगांसाठी खूप चांगले चांगले निर्णय घेण्यात यावेत. आणि तसंच बाकीच्या 13 कोटी लोकसंख्येचंही हे 20 विधेयक जे येणार आहेत तर ते 13 कोटी लोकसंख्येला जे 20 विधेयक येणार आहेत ते लाभदायी ठरवत शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवत ते विधेयक आणि त्याचा लाभ सगळ्यांना मिळो हीच सदिच्छा माग ठेवतो. आणि जे देवाभाऊ असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा 39 मंत्र्यांनी जे शपथ घेतलेलं आहे त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना या येणाऱ्या 5 वर्षासाठी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून खूप चांगले चांगले निर्णय घेतले जावोत प्रत्येक खात्याकडून. म्हणजे आमचं फक्त समाज कल्याणमध्येच किंवा दिव्यांग मंत्रालयामध्येच आमची कामं होतात असं नाही आहे, तर कृषी विभागात सुद्धा होऊ शकतात किंवा वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा किंवा परिवहन खात्यात सुद्धा असू देत किंवा गृह खाता असू दे किंवा अर्थ खाता असू दे, या सगळ्या खात्यांमध्ये पाटबंधारा असू दे किंवा मत्स्यपालन खातं असू दे, असे पशु खाता आहे, भरपूर सारे असे खाते आहेत. तर या परिवहन खातं म्हणा किंवा पर्यटन खातं, या सगळ्या खात्यांमध्ये दिव्यांगांना काही ना काही सगळ्या खात्यांनी जर ठरवलं तर छोटं थोडी थोडी जरी मदत केली तरी खारीचा वाटा या सगळ्या खाते घेऊ शकतात. त्याच्यामुळे थोड्या सगळ्या मंत्र्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की दिव्यांगांना आपण कोणत्या प्रकारे न्याय देऊ शकतो किंवा कोणत्या प्रकारे आपण सहकार्य करू शकतो जेणेकरून दिव्यांग सक्षम बनेल. या 39 अधिक ते 3 म्हणजे 39, 40, 41, 42, 42 मंत्र्यांनी काहीतरी ठरवलं पाहिजे आणि दिव्यांगांना न्याय दिला पाहिजे, दिव्यांगांच्या हक्काला दिला पाहिजे. कारण दिव्यांगांचा जो आवाज उचलत होता, दिव्यांगांसाठी जो भांडत होता, दिव्यांगांचे जे काही अडचणी आहेत, दिव्यांगांच्या जे काही समस्या आहेत, तो मांडणारा व्यक्ती आता त्या अधिवेशनामध्ये नसेल या 5 वर्षामध्ये. अधिवेशन असू दे किंवा मंत्रिमंडळाचं जी मिटिंग व्हायची तिथं किंवा मंत्रालयात किंवा विधानसभेत इथं हा आवाज नसणार आहे, बच्चूभाऊचा आवाज नसणार आहे. त्याच्यामुळे आम्ही ही विनंती करतोय की आता कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, कोणीतरी दिव्यांगांचा आवाज उचलला पाहिजे, कोणीतरी दिव्यांगांसाठी उभं राहिलं पाहिजे आणि दिव्यांगांना न्याय मिळवून दिला पाहिजे. ते या 288 आमदारापैकीच काही आमदार करू शकतात, ते केलं पाहिजे. फक्त हे केलं पाहिजे आणि करता येते ते करणार आहेत हा विश्वास ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.